नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील आपल्याला एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मन जिंकलेली आहेत. याच दरम्यान आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकताच एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होणार असल्याचं समजले आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या वेळेस आपल्याला शुभविवाह ही मालिका पाहायला मिळणार आहे. त्याचमुळे आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद करावी लागणार आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री nividita saraf यांनीसुद्धा याबद्दलची माहिती दिली आहे. nividita saraf ही म्हणाली, आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होती. तुम्हा सर्व मंडळींना या मालिकेचा भरपूर प्रेम दिलं, परंतु मालिका आज ना उद्या बंद करावी लागेलच. म्हणूनच मी व माझी मालिका तुम्हा सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतेय. लवकरच भेटूया एका नवीन भूमिकेतून, असं nividita saraf यांनी म्हटलं आहे. त्याचमुळे आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही ही मालिका पाहता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.